पहलगाम हल्ल्याची परतफेड करण्यासाठी म्हणून भारतीय लष्कराने operation sindoor लॉन्च केलं आणि याच अंतर्गत पाकिस्तानातील जवळपास 9 दहशतवादी तळांवर भारतीय लष्कराने क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला. रात्रीच्या अंधारातच पाकिस्तानमधील या दहशतवाद्यांना कायमस्वरूपी गाढ झोपेत पाठवणाऱ्या भारताच्या या लष्करी कारवाईनंतर आता पाकिस्तानमधून भारताच्या हल्ल्याचा निषेध केला जातोय. शस्त्रसंधीचं सातत्याने होणारं उल्लंघन असो किंवा मग भारतीय हवाई हद्दीत घुसण्याचा प्रयत्न असो, भारताला उत्तर देण्यासाठी पाकिस्तानने देखील कुरापती सुरू केल्यात. याच धर्तीवर सावधगिरी म्हणून भारतानं जगातील सर्वात घातक अशी एअर डिफेन्स सिस्टम अर्थात हवाई सुरक्षा प्रणाली सक्रिय केली आहे. भारताने S-400 प्रणाली सुरू केल्याने आता हीच प्रणाली पाकिस्तानचा कर्दनकाळ ठरणार असल्याचं म्हटलं जात आहे. काय आहे ही S-400 प्रणाली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. भारतीय सैन्य दलातील S-400 missile system ही देशातील सर्वात सक्षम अशी वायू प्रणाली मानली जाते. भारतावर हवाई मार्गावर होणारा किंवा होऊ पाहणारा कोणताही हल्ला परतून लावण्याची ताकद या प्रणालीमध्ये आहे. 2018मध्ये भारतानं रशियाकडून 5 अब्ज डॉलर इतक्या खर्चामध्ये S-400 या एअर डिफेन्स सिस्टमसाठी करार केला होता. S-400 ही रशियाने विकसित केलेली एक अत्याधुनिक एअर डिफेन्स मिसाईल सिस्टम आहे. रडारवर दिसण्यापूर्वी शत्रूंच्या विमानांना टिपण्याची आणि भेदण्याची ताकद या प्रणालीमध्ये आहे. जगातील सर्वात घातक एअर डिफेन्स सिस्टम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या S-400 या मिसाईल सिस्टमला भारतानं चीन आणि पाकिस्तानचे मनसुबे लक्षात घेऊन तैनात केलंय. या प्रणालीच्या माध्यमातून 40 ते 400 किलोमीटरपर्यंत लक्ष्यभेद करण्याची क्षमता या S-400 मध्ये आहे. अमेरिकेच्या F-35 या लढाऊ विमानावर ही निशाणा साधता येईल इतकी ही प्रणाली कमाल असल्याचं सांगितलं जात आहे. आता जर पाकिस्तानने पुन्हा काही कुरापत केली तर भारत सज्ज आहे, कारण भारताकडे असलेला S-400 क्षेपणास्त्र कोणताही हवाई हल्ला हाणून पाडण्यासाठी सक्षम आहे. S-400 क्षेपणास्त्र प्रणाली भारताच्या हवाई मार्ग सुरक्षतेतील एक शक्तिशाली स्तंभ आहे, ज्याला SA-21 ग्रोवलर असेही म्हणतात. ही रशियाच्या अल्मास सेंट्रल डिझाईन ब्युरोने विकसित केलेली प्रगत दीर्घ पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे. बदलत्या युद्धनीतीच्या पार्श्वभूमीवर ही प्रणाली हवाई मार्ग संरक्षणासाठी अत्यावश्यक ठरते. भारताने S-400 सामावून घेतल्याने भारताच्या हवाई सुरक्षेला अधिक बळ मिळाले. ही प्रणाली अत्यंत वेगवान, अचूक आणि भारताच्या विद्यमान आकाश क्षेपणास्त्र प्रणालीसह सहज एकत्रित होऊ शकते. सर्व हवामानात कार्यक्षम बहुआयामी सुरक्षा देणारी ही प्रणाली भारताच्या हवाई संरक्षणासाठी फोर्स मल्टीप्लायर ठरते. S-400 ही प्रणाली जुन्या प्रणालींपेक्षा अधिक प्रगत कशी ठरते तेही पाहूयात. 1960 ते 1970च्या दशकात विकसित झालेल्या S-200 आणि S-300 प्रणालींचा पुढचा टप्पा म्हणजे S-400. यामध्ये प्रगत रडार, लांब पल्ल्याची क्षेपणास्त्रे आणि उच्च चपळता यामुळे ती कोणत्याही परिस्थितीत वापरता येते. S-400 हे अत्याधुनिक क्षमतांनी युक्त असे क्षेपणास्त्र आहे, जे विविध उंचीवरचे लक्ष्य शोधणे आणि नष्ट करणे, अगदी अवकाशाच्या कडेवर असलेले बॅलिस्टिक क्षेपणास्त्र सुद्धा नष्ट करू शकते. तसेच यामध्ये स्टेल्थ विमाने शोधण्याची देखील क्षमता आहे, जे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरच्या परिस्थितीत काम करू शकतात. लवकर तैनात होणे आणि शूट अँड स्कूट रणनीतीसाठी सक्षम असलेले हे क्षेपणास्त्र आहे. भारताने ही प्रणाली खरेदी केल्याने पाकिस्तान आणि चीन यांच्याशी असलेल्या लष्करी समतोलनात भारताचा हात भारी झालाय. पाकिस्तानवर नजर ठेवण्यासाठी S-400चा वापर करून मोठा परिसर नो फ्लाय झोन बनवता येतो. पाकिस्तानने या S-400 प्रणालीची बरीच धसकी घेतली आहे. S-400च्या भीतीने पाकिस्तानने त्यांचं F-16 fighter विमान लपून ठेवल्याची माहिती आहे. उद्या जर भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झाल्यास पाकिस्तानची सर्व मदार F-16 fighter विमानांवर असणार आहे. पाकिस्तानच्या भात्यातील हे एक असं शस्त्र आहे ज्यावर पाकिस्तान नको तितका माज दाखवत आहे. युद्धात पाकिस्तानचं टिकून राहणं बऱ्याच प्रमाणात F-16 विमानावर अवलंबून आहे. पाकिस्तानकडे मिसाईल असली तरी पारंपरिक युद्धात F-16 हेच निर्णायक ठरू शकतं, हे पाकिस्तानला माहिती आहे. 2019 साली बालाकोट एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानने याच F-16च्या बळावर भारतात घुसण्याचं धाडस केलं होतं. पण आता भारताकडे F-16ला ठोस उत्तर आहे. हे पाकिस्तानला चांगलं माहीत आहे, म्हणून यांच्यावर F-16 लपवण्याची वेळ आली आहे. पाकिस्ताननेही F-16 विमानं भारताच्या टप्प्यात येणार नाहीत अशा ठिकाणी लपवण्याचा प्रयत्न केला. तर आता या S-400 प्रणालीमुळे भारताची हवाई सुरक्षा अधिक बळकट झाली आहे. शत्रूने काहीही कुरापती केल्या तरी भारत जोरदार आणि अचूक उत्तर देण्यास सक्षम आहे. भविष्यातील कोणत्याही हवाई आव्हानांसाठी भारताची ही आकाश ढाल म्हणजे शत्रूंसाठी एक कठोर इशारा ठरणार आहे. म्हणूनच S-400 ही केवळ एक प्रणाली नाही, ती भारताच्या सुरक्षेची एक शक्तिशाली हमी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या ऑनलाईन नेता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.